मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात राज्य सरकार इलेक्ट्रिक वाहन निर्मितीला प्राधान्य देत असून 1,17,000 कोटी रुपये गुंतवणुकीच्या 4 मोठ्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. जुलै महिन्यात उपसमितीच्या बैठकीत देण्यात आलेल्या 80,000 कोटी गुंतवणुकीच्या प्रकल्पांसह 2 महिन्यात एकूण 2 लाख कोटींच्या गुंतवणूक प्रकल्पांना मान्यता मिळालेली आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल इथलं उच्च तंत्रज्ञानावर आधारित 83,947 कोटी गुंतवणुकीचा आणि 15,000 रोजगार निर्मिती करणारा सेमीकंडक्टर निर्मिती प्रकल्प, पुणे इथं एकात्मिक पद्धतीनं स्थापन होणार असलेला 12,000 कोटी गुंतवणुकीचा आणि 1,000 रोजगार निर्मिती क्षमतेचा अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित स्कोडा ऑटो फॉक्सवॅगन इंडिया कंपनीचा इलेक्ट्रिक व्हेकल निर्मिती प्रकल्प, छत्रपती संभाजीनगर इथला टोयोटा किर्लोस्कर मोटर कंपनीचा 21,273 कोटी गुंतवणुकीचा आणि 12,000 रोजगार निर्मितीचा इलेक्ट्रिक वाहन निर्मितीचा अतिविशाल प्रकल्प, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथीलच JSW green mobility यांचा प्रकल्प, तर अमरावती जवळील नांदगाव पेठ इथला 188 कोटी गुंतवणुकीचा आणि 550 रोजगार निर्मितीचा रेमंड लक्झरी कॉटन या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. या प्रकल्पांच्या मंजुरीमुळे महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्राला बूस्ट मिळणार आहे.